चल मी कामाला चाललो हा.
बर बर या या लवकर या जरा, माघारी गेल्या कवर बसता तिकडं.
बरं का? पण काम झालं मी कुठे थांबतो मग.
बर बर जा जरा या लवकर माघारी.
चाल लगेच चाल माघारी मी काम झाल्यावर.
अरे दादा
हा
काय
निघाला काय काम?
आला होय. अरे तब्येत डाऊन झाली, थोडी काळजी घ्या तब्येतीची. हा
कामधंद्याने होतं खराब.
चालते, पण ऊन कसलंय, उन्हात जाऊ नको, सावलीत थांबून काम करता सराचं कर काय.
बर
बस बस बरं, मी कामाला चालू आहे.
राधा, पाणी आण थोडं प्यायला.
अगं बाय, आता वावरातून आलं ना, तुम्हाला पाणी प्यायला नाही आलं काय तिथं?
बरी तायडे.
अगो बाय दादा, लय उन्हाचा आला बाबा. बस बस, तुला मी ना दम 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 मी तुला बसायला आणते चल.
आलो बाबा, म्हणलं चला तायडीकडे जाऊन यावं आज.
काय बाबा, लय उन्हाचा लय लय फिरत नको जाऊ बाबा तू.
राहून राहून टाकतो.
बरी का तब्येत?
बरी आहे, बरी.
बरी आहे ना? मी तुला पाणी, हा माझं बरं आहे बाबा, आणते पाणी.
तुझं बरं आहे का?
कॉलेजला जातो काय?
काय करा तुम्हाला इथं यावं तिकडे प्रश्न विचारायचा आपल्याला.
अरे किती वर्ष चालू आहे काय आहे?
काय करायचं तुम्हाला तायडे?
धर बाबा, धर बाबा, पी पाणी, पी पाणी.
हे काय मी तुमचे प्रश्नाचे उत्तर द्यायला आलो का? नको मला पण जाऊ का मी नाही तर?
नाही पे पाणी धर. त्यांना काय काम आहे त्याला?
अरे तुझ्या भल्यासाठी बोलतोय मी, काय वाईट म्हणून नाही बोलत बाबा.
काम नाही धंदा नाही तेवढंच. पे पाणी पे आपलं. अरे ही लय पिसाळे, मला नको नको केलं या पिसाळीने.
तायडे इकडे इकडे तायडे तू एक मिनिट. हे वाहन रोज त्रास देतो का?
अरे लय वाईट घे, लय पिसाळे, काय सांगायचे तुला.
आले का लगेच प्रश्न?
हं, आता काय करतो, तुला तरी प्रश्न आहे मला तो का.
थांब, माझ्या माझ्यापाशी एक आयडिया आहे.
आण पाणी आणि आण भाकर आणि दे भाकर, आणि नुसतं खाणं पिणं चालूच आहे नुसतं.
थांब, तू आता तू आता काळजी नको करू. दाजी बाहेर गेलात, माझ्यापाशी एक आयडिया मी तुला सांगतो.
हे पिसळ मला तर ना नको नको केलंय.
मी बी तुला एक आयडिया सांगतो, ऐक.
हम्म काय सांगतो, चल बघू, सांग. कानात सांग, कानात सांग.
चालतंय, असंच कर, तो सांगितलं त्या पद्धतीने.
लय दादाचा माझा लय एकमेकावर जीव, राम लक्ष्मणाचा जोडा तर शामी राहतो. पण काय करावा, ही बाई बेकार, काय तिला करावा, नको नको केलं बुवा. नोकरीला धंद्या पाण्याला लागेल का नाही तो आता?
तायडे अरे मी तुमचे प्रश्न उत्तर द्यायला आलो बाबा, इथं आलोय.
आपण काय करायचे तुला, जाऊ दे मरू दे. चल तुला भाकर देते मी खायला. अरे यांना नुसते पंचायतीच करायचे, तर काम धंदा काय नाही काय नाही.
मला लय मला लय भूक लागली आहे.
आता झोपा ना उन्हाचं जरा सांगितलं ना बाबाने आराम करायला. हा आराम करायचं सोडून कशाला हे- किती
पडतो गडी
चल तायडे, मला लय भूक लागलेली आता, मला जेवू.
लाईन काय. चल बाबा तू जेवाय देते मी.
पडतो गडी
हा झोपा, काय काम नाही दुसरी, खायचं आणि झोपायचं.
लय एकमेकाचा भावाचा माझा जीव एकमेकावर, काय करावं हे असं पदरी पडलं, नको नको केली बुवा आपल्याला तर. देवा असं कोणाच्या नशिबात देऊ नको बुवा, नको नको केलं रे देवा.
कामाने उन्हाने नको नको झाले, अंग मोडून आले. थोडस अंग तरी टाकतो गडी बघ.
ताडे बरं जेवण झालं बा, लय भूक लागली होती आज.
भूक लागली होती बरं बाबा, जरा उन्हा पानाचा पण अं, लय उन्हाचा आला बाबा.
मग काय,
मग काय का आलता रे तू? मला सांगितलं नाही.
आलतो. माझ्याकडे पाच हजार रुपयात मला आयफोन घ्यायचा आहे, मला परत आहे ना दहा हजार रुपयाची गरज आहे.
मोबाईल घ्यायचा आहे तुला?
हा.
अहो मोबाईल घ्यायचा असं सांग ना मग. कवा आता एवढ्या उशिरा सांगतो, आल्याला सांगायचं ना.
नाही, मी जेवण झालं सांगणार होतो तुला.
बरं बरं थांबा, मी माझ्याकडे आहेत पैसे थोडं, मी देते तुला.
काय देवा, काय पाणी मागितलं तर पाणी नाही आणि दहा दहा हजार रुपये, पाच पाच हजार रुपये देते.
आणि
काय हे परमेश्वरा.
हे बघ रे, किती लागत आहेत तुला?
दहा हजार रुपये दे ना.
दहा हजार नाही पण हो की पाच पाच हजार रुपये आहेत राहू दे. आणि इथून पुढं ना कवा बी गरज लागली ना तरी मला निमेराचा फोन कर किंवा न्यायला या, काय काळजी नको करू हं.
बरं, चल चल जाऊ जाय जाऊ जाय ताडे, जाऊ का?
हा हा जा- जाशील का नीट जा आणि पोचल्यावर फोन कर मला.
हा हा
आणि लागली अडचण परत तर मग मग परत पैसे मागा.
बरं बरं चालतं.
हा देईन मी. हे का आराम आहे ना, लय आराम चाललाय आता अलीकडं अलीकडं. अहो आता बघा ना काम धंदा काय तिकडे बाहेर, गुरांना पाणी बिणी पाजायचंय, खायला टाकायचंय वावरात.
आता दमून बागून आलो, थोडं सांग टाकावं म्हणलं.
हा आता काय जमलं? आता लाईट बी नव्हती आणि काय जमलं? नुसतं याला मारल्या जमलं काय? हा जा उठा, वावरात मस्त काम आहे तर आराम करा सांगितलं मग आरामच करा. मी आहे तर घालाय मोकळं नाही कुणाला, मी काम करायचे आणि बाकीच्यांनी आराम करायचा होय.
देवा जातो बाबा.
हा हा जा तिकडं ती बघा तिकडं काय गुरांना चारा बिरा काढावा, काय काम नाही धंदा नाही.
खोड.
काय नाही खोरं तिकडं हिरी पशी पडलेलं आहे बघा तिथं बाहेर.
अरे पण लाईट नाही ना.
लाईट येईन तर वर कांदा बिंदा काढावा.
काढतो बाबा, काढ.
हा जा, आणि पाणी बिणी तिकडंच प्यायचं जरा हिरीचं शिंदून फिंदून. नुसते पिसळ आहे, खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, आराम हे असलं काय बा. मी लागले मरायला एकटी काम करू करून, ए, नुसतं खायला आणि प्यायला पाहिजे. आई तर गेलं का बघते ना, गेलं बाय. काही पिसळ आहे ना, त्या पिसळीला आता मी कायमच घरा बाहेर काढायचं बघते आता. येते मालकाला, आता मालक आले ना मग यांचा कसा आराम होतोय आणि कसं आयतं खातोय काढते साहेब.
ए हाय घरात?
हा आहे का हो?
ए खुर्ची आण चल बाहेर, लय सीन झालाय बाबा.
पुढची काय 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 झालं?
हम्म.
हं, जरा बस.
लय सीन झालाय आज, बॉसने लय त्रास झालाय, लय दिलाय. काय सांगायचं तुला, जा पाण्यान.
एवढा सीन कधीच नाही दिला मला. लय लय तर
हा, तुम्हाला तुमचा बॉस शिन देतो आणि इथं तुमचा भाऊ मला शिन देतो. हा, नुसतं झोपून राहायला झोपून राहायला इथं खायचं प्यायचं झोपून राहायचं, आराम करायचा, आणि बाकीची कामं कोणी करायची?
लक
हा, कुठून गेला ना मी या कामाने पार.
अरे मी बाहेरचं काम करून
तुम्ही तर तुम्ही नाही करायचं, त्या भावाने नाही करायचं.
असं काय बोलते तू?
अहो मी तरी कवर काम करू? हा,
का काम करत नाही का आमचं दादा?
अहो, काय काम करते तेव्हा आता सारखं झोपूनच असते तर.
आता आता वय झालंय.
अहो, वय झालंय वय.
मग
मग आता वय झालंय तर मग अं, वयाची माणसं काय काम करतात का रानात?
पण वय ज्या झालंय, ऊन झालंय, थोडंफार म्हातारा माणूस आहे, समजून घ्यावा.
हा, म्हातारा माणूस आहे.
थोडंफार समजाय शिकत जा.
तुम्ही मला काय करून यासाठी आणली काय त्यांची सेवा करायसाठी? हा, एवढं उन्हाचा कार तरी त्यांची चहा कर म्हण, तीन तीन वेळा चहा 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 करायचा.
अरे
परत तुम्हाला सांगते ऊन आहे म्हणलं की सरबत कर म्हणायचं. हा, मी काय मोल करीन बिल करीन होय हाताखालची.
अरे पण मग वय झालंय, थोडं समजून घ्यावा म्हातारा माणसाचं.
हा, काय वय झालंय?
हा?
हा, मरणाचा जीव खाताय ती म, इथं.
अरे पण हापेटला गेला त्यांची कटकट, घरी आलं तुझी कटकट.
आता कटकट काय, मी खरं तीच सांगते. अहो आता तर तुम्हाला काय सांगू, परवा दिवशी तर मला काय केलं बाई, मला तर ना सांगू वाटत नाही तुम्हाला अजिबात.
आता रडती का?
हम्म.
आता काय झालं रडा?
परवा दिवशी तुम्हाला माहिती आहे का काय केलंय मला?
काय झालं आता?
डायरेक्ट हात धरलाय माझा.
हा धरला दादानी.
हम्म.
अरे दादा मापास लहानपणापासून एकत्र आहे, ते काम करणारच नाही, माहिती आहे का?
नाही बाया, परवा दिवशी माझा हात धरलाय, तुम्हाला माहिती आहे का?
हा, काय नको सांगू. मी मी तो मोठा आहे माझ्यापेक्षा, मी बारीक आहे.
मग तुम्हाला माझं खोटं वाटतंय काय?
मला अजिबात नाही तू खोटं बोलतास.
अहो मी खरं सांगते या.
मी आल्यावर दादाला बोलवतो, बघतो दादाकडे काय झालंय ते.
हा, तुम्हाला तुमच्या दादाचंच खरं वाटत, माझा हात धरला त्याचं काय नाही वाटायचं काय?
अरे पण आम्ही एका आईचे लेकर आहेत ना, एका एकी कसं त्याचं हे करू
हा, तुम्ही राखा नाही तेव्हा घरी.
का?
घरी राखा नाही काय तुम्ही?
आपण मग जाऊ का नको कामाला? घर बी चाललं पाहिजे आपलं.
हम्म. बघा, नाही तर मी राहिले तर राहीन, मग आपली जाईन बाय माहेराला, मला काय सण व्हाय नाही अजिबाती. हा,
नाही नाही, ही बोलणं ही चुकीचं आहे तुझं.
आता खरं सांगते म्हणा.
नाही, मी येऊन दे दादाला, बघू दादाकडे मी असं म्हणलं.
आला कामावर.
अ, दादा काय सांगते?
काय काय सांगते?
हा, काय नक्की तू काय मनात काय?
काय झालं काय पण बोलशील का नाही?
हा, मग काय सांगते? हात धरला दुपारचा, मग दुपारचा हात धरला का नाही सांग?
काय? अरे देवा, अरे मी कसा वागन असा?
हा,
अरे खोटं बोलती ती, खोटं बोलती.
आणि मग रडायचं कारण काय? बाय माणूस रडतं का त्या कोणत्या टायमाला रडतं?
तुला माझ्यावर भरोसा नाही का?
भरोसा ना. मी सांगितलं सत्य सांगितलं, बोललो त्याला, भाऊ आहे माझा, लहानपणी एकत्र आहे, तरी ती रडत होती. मग बाया माणूस रडतं कधी? काहीतरी घोटाळा झाल्याशिवाय रडत नाही.
अरे अरे देवा, काय वेळ,
हा हा हं? हा का हाण- का हा? हं?
देवा काय वेळ आणली देवा, काय वेळ आणली.
करशील का? करशील? उठ उठ उठ, हा उठ, परत परत वर तू वर बघ वर. हा हा इकडे बघ इकडे.
लई विश्वास आहे भावाचा भावावर.
हा तू शांत राहा, मी बघतो.
हा द्या. हा.
हा हे खरं खोटं आहे तर मग इथे तिथे तुला चहा पाणी सगळं जागा दिलंय का नाही?
अरे सगळं खरं काय खोटं काय याचं हे तर कर आणि नंतर मला हे कर बाबा.
हा हा
अरे खरं खोटं तरी जाणून घेतो.
हं? परत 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 हे करशील का? पुढं राह इथं तू पोपड. ठीक आहे, उठ उठ जाऊन हो घरचं चालू, परत यायचं नाही आहे काय तर? हा परत माझ्या घरी यायचं नाही घरी जाय का मला जा माझ्या भावाला हाकलून द्यायला लागलं माझ्या हाताने तुला.
मी काय खोटं नाही सांगत. हा मग मी काय खोटं सांगते काय तुम्हाला? तुम्ही जाता निघून गावात, तिकडं गावातल्या कामाला इथं.
सगळा सगळा सीन मग पार हे करून टाकलं.
हा काय नाही टाकलं म्या.
तुला सांगितलं ना, बाहेरचं एक घरचं एक, कुठं कुठं लक्ष द्यायचं? हा हे सीन झालंय भाऊ तर ना.
परमेश्वरा, काय वेळ आणली माझ्यावर. अरे अरे देवा, जगण्याची इच्छा राहिली नाही मला. काय वेळ आणली, काय माझ्यावर आदत घेतली.
अरे काय तो का काय झालं?
अरे काय माझ्या भाऊजीने माझ्यावर आदत घेतली, हात धरला म्हणून. एकतर भाकर तुकडा देत नाही, पाणी टायमाला नाही, चहा नाही, आणि आदत घेतली आता.
अरे अरे मग
देवा, माझी जगण्याची इच्छा नाही राहिली.
आ- असं नको करू तू का, असं नको करू. हा जीव परत नाही, तू असं करू नको.
काय करू मी?
आता हे असं करावं लागणार. हा गडीत काय ऐकणार नाही. हे हा हे पुढारीच्या कानावर घातलंच पाहिजे ना.
सोड मला, मी मी जगणार नाही.
नांगरट केली बरं का, म्हणून अशी काय नांगरट केलेली नाही. काय ते आयला नांगरटीवाला प पैसे घेतो पाच हजार रुपये एकराला. काय हे आता हे त्याच्या पुढे अक्कलच गेली.
सरपंच, ओ सरपंच,
आयला कांदा आलाय बरं का काढा.
सरपंच,
काय म्हणता अध्यक्ष?
हे काय फोन लागणार राव तुमचा, काय लागणार, काय मळ्यात यावं लागलं मला शोधायला तुम्हाला.
अहो काय झालंय,
तालुक्याला जायचं होतं.
मोबाईल लावला चार्जिंगला आणि मी आलोय मळ्यात.
बर, तालुक्याला जायचं होतं राव.
हे ट्रॅक्टरवाल्या नांगरायला सांगितलं होतं, त्याने काही व्यवस्थित नांगरलं नाही.
हा
हे कांदा चाललाय सुकून, पाणी दिलं नाही गाड्यांनी.
बर, तालुक्याला जायचं होतं आपल्याला.
तालुक्याला जायचंय?
हा ना, काय ते एक लय महत्वाचं काम आहे, चला ना येऊ ना जाऊन.
बर, कुठं जायचंय? पंचायत समितीमध्ये.
हा ना, काय ते तुमच्याशिवाय काम होणार नाही राव, काय नाही, पार उन्हा तानाचं राव रानात आलं.
अध्यक्ष, मी तिकडे बघून कटाळलो ना गावात पार.
राम राम. अहो यांचा फोन लागा ना म्हणून मी बोलवायला आलोय राव.
अ काय सरपंच तुम्ही तुम्ही यांना घेऊन मळ्यात तिकडे आलात
अहो ते आताच माझ्याकडे आले हाका मारीत मारीत.
आणि तुम्हाला फोन लावित होतो मी, फोन लागा ना तुमचं.
माझ
तालुक्याला जायचं होतं म्हणून यांना न्यायला आलो होतो.
अहो आधी गावातले तंटे मित्र तुम्हाला अध्यक्ष बनवले आणि काय तुम्ही काय काम करता का?
काय झालं?
तुमचीच कामं बघा घरची.
काय काय झालं होय सरपंच?
अहो त्यांचंच काम आहे पंचायत समितीमध्ये, आता जायचंय म्हणून ते आले माझ्याकडे आणि मी आलो तो मळ्यात येडा करायला, माझा मोबाईल आहे चार्जिंगला.
हा तालुक्याला तालुक्याला न्यायला
तरी म्हणलं कस काय उचले नाही कोणी.
नाही, बंद लागला यांचा फोन.
अहो जबाबदारी तुमच्यावर गावाची, तुम्ही फोन जर संघ नाही ठेवला तर आम्ही काय करायचं नेमकं?
अहो आहे ना मग आता आता अध्यक्षाचंच काम म्हणलं जावं लागणार आहे तालुक्याला.
चला तुम्ही येताय का आमच्या बरं?
आता मला माझं काम नसताना मी यायचो मी.
चला जाऊ, येऊ जाऊन.
अहो, चला अध्यक्ष पार्टी देते.
चला. हा चला देऊ, एवढं काय त्यात.
पार्टी देणार?
हा देणार, रस पाचतो ऊसाचा.
अहो मला घरी.
ओ पाटील, ओ पाटील, सरपंच, आता ती चला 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 अगोदर चला.
काय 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 झालं?
अहो ते तुका नाही का यो जीव द्यायला निघालाय.
हा का
हा
आता काय सांगायची, अहो इतका वैतागलाय यो, येरू जीव द्यायला चाललाय.
कुठे?
चला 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 काढा.
चला चला सरपंच चला.
अहो, आता वा पाटील,
अहो तालुक्याला नंतर जाऊ सरपंच तुम्ही.
हो माझं माझं काम
अहो
अहो
माझं काम महत्वाचं ना, आता राहू द्या.
अहो गावातला माणूस आधी वाचवलं पाहिजे.
त्या- त्याला वाचवा करा.
नाही नाही वाचवला पाहिजे बरोबर आहे, पण आता रोजच एक एक जण देऊ द्यायला लागलाय.
हा नाही आता या याचं बघू, नंतर बघू
हा
अहो आप तसं कसं गावातला राव माणूस चांगला माणूस चला चला चला
काय असं.
काय परमेश्वरा, काय वेळ आणली, काय जगण्यात अर्थ नाही राहिला. हे परमेश्वरा, आलो मी आलो परमेश्वरा.
ए तुका, अरे काय करतो?
अरे काय जगण्यात अर्थ नाही राहिला.
अरे तसं नाही काय तुका.
ए
ए, काय झालं?
चला लवकर चला.
हो अरे तुका
ए, ए,
अरे थांब, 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 अरे, रडू नको, रडू नको तू.
अहो बरं त्याला.
काय झालं?
काय झालं ते आम्हाला एकदा सांग. हा येण्यासारखं करू नको.
अहो भाऊजांनी आळ घेतला माझ्यावर, हात धरला म्हणून. एक तर तुकडा पाणी नाही,
कोणी?
अरे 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 अशी वेळ यावं नाही कोणावर.
चहा करीत नाही.
अरे ह्यो लय चांगला माणूस आहे, कसं काय?
पाट पाटील राम लक्ष्मणाची जोड आहे.
हा ना, असं नाही होत.
भाऊ म्हणजे आपल्या गावातला आदर्श कुटुंब आहे.
भावाने माझ्यावर विश्वास नाही ठेवला, बायकोच ऐकलं.
याचा स्वभाव तर आपल्याला माहीतच आहे.
अहो तोंडावरची माशी उठत नाही इतका गरीब माणूस आहे.
आणि मग एवढ्यासाठी जीव देते तू आम्हाला म्हणायचं, आमच्याकडे
हा सांगायला
काय
यायचं एवढं.
यायचं,
जगण्यात अर्थच राहिला नाही.
अरे पहा मी काय मेलो होतो का?
अरे तसं नसतं बाबा,
हा ही गावाची बा ही बला आमच्यावर येईल ना.
आम्ही आहेत ना.
आपल्या गावाचं नाव खराब होईल असं नाही करायचं.
अहो गेलो गेलो नाही तर उडी टाकून जीव गेला.
अध्यक्ष अहो हे आपल्या चौकशी नाही होणार का?
अध्यक्ष तुम्ही तंटामुक्ती अध्यक्ष.
होणार ना चौकशी. अरे बाबा आम्हाला सांगायचं, आम्ही होतो, आपण त्यातून मार्ग काढू काहीतरी. तो असा डायरेक्ट टोकाचा निर्णय नको ना घेऊ, आम्हाला सांगत जा ना. हो बघू याचं काय आहे ते त्यांना.
हा
काय असे इतके आळ घेतल्यावर
ए तू तू तू
चला त्याच्या घरी चला.
तुम्ही काय मार्ग काढणार?
असं कर, ऐक असं कर, तू घरी चला आता
बर
हा चल.
आपण सगळे जाऊ आणि त्याला समजून सांगू.
नाही नाही, मी कुठे जाईन पण घरी येणार नाही.
अरे मग तू नाही आल्यावर त्याला कसं सांगणार मग आम्हाला?
मला जगण्याची इच्छा राहिली नाही.
अरे आता हे अवघडच झाले.
सरपंच ही काय आता
पाटील असं करा, फोन लावा आणि याच्या भावाला बोलून घ्या बरं.
हा, घ्या बोलून त्याला. हा दोघांना घ्या बोलून, ते घरी यायचं नाही म्हणून.
हा त्या नवरा बायको दोघाला बोलून घ्या.
बघू काय असेल ते आल्यावर.
येईल ना तो पण.
हा येणार.
हा बघा का नाही येणार ते.
जरा
लावा अध्यक्ष तुम्ही लावा.
अहो, लावा तुम्ही तंटामुक्ती अध्यक्ष राहू ना, माझा फोन घरी राहिला काय काय
पाटील तुम्हाला माहित नाही होय, लो लोकांच्या मोबाईलवर कामं चालतात पाटलाची.
काय माहित नाही. म्हणजे आता अशी चव घालायची का आमच्यात?
हा काय आजचं आहे का? ते आजचं आहे का?
यांचं बघा
हॅलो, कुठे आहे रे? मळ्यात ये बरं जरा.
येताना वहिनीला पण घेऊन ये. ये रे पशी ये बरं जरा. हा ये जरा, काम आहे. बर ये, येतो म्हणलं.
येतोय का?
हा येतो येतो, आपण बघून पाच मिनिटं वाट बघू.
नाही तर परत फोन लावा. हा मग काय.
बरोबर राहते तिथे बसायचं गडी भर
इकडे
हा चला, याला बसू दे जरा.
म्हणजे जर याला बी बरं वाटत त्याला.
पाणी पाणी देऊ का याला? आहे का बघा इथे, इथं कुठं पाणी दिसतंय का?
बस बस, खाली बस, खाली बस, खाली बसा.
पाणी बघा त्याला आहे का भेटतंय का इथे कुठं. बस.
अहो, चाललाय ना तू.
बया, कशाला बोलायला इथं बा.
राम राम.
अरे काय राम
राम राम.
काय तू हा सखाराम काय चाललंय?
घालतोय राव तू? हा
काय झालं?
कसं वागतोय यार तू?
हे काय केलं तुझ्या भावाची अवस्था काय केली तू?
हे बघितलं का तुझा भाऊ?
अरे बाबा जेवढी यार चालला होता.
यो
ए, काय झालं नीट सांग आम्हाला.
हात लावू नको त्याला.
हात लावू नको त्याला, नीट सांग काय झाले. आला की लगेच दादागिरी चालू का तुझी लगेच?
काय झालं? या माणसाने मंडळीचा हात धरला माझ्या.
कोणाच्या? त्याला आम्ही चांगला ओळखतोय, तो तसा करणार माणूस वाटला तुला?
अहो मग काय खोटं बोलायला बाई मी
समजून नाही घेतलं, ऐकलं नाही आणि खुशाल तूही माझ्यावर आळ घेतला.
खोटं नाही बोलत.
वहिनी थांबा तुम्ही. तुम्ही मला त्या माणसाला आज ओळखतोय का आम्ही?
तुम्ही पाहिले की तुमच्या डोळ्यांनी हात धरलेला?
नाही, डोळ्यांना नाही पाहिलं, मंडळीने सांगितलं मला.
दुसरं कोणी बघितलंय का?
हे नाही कोणी सांगितलं
हा
चार बोटाचा अंतर असतं दोनाच्या मध्ये.
अरे भाऊ मला सांग, ह्या प्रकरणा अगोदर आयुष्य गेले तुमचं बरोबर, एका आईबापाची लेकरं तुम्ही, रक्ताचं नातं तुमचं, कधी वाईट वागल्याला कधी तुझ्या कानावर आलंय का?
अजून तर नाही आलं बघ कधी.
आणि मग तो आता रक्ताच्या नात्यावर विश्वास ठेवला नाही आणि
गावात लोक नाव घेतात.
अरे राम राम लक्ष्मण सारखे आपण वागलो आणि तू खुशाल माझ्यावर भरोसा नाही ठेवला.
बायकोवर विश्वास ठेवला. अजून सांगतोय तुला, नीट विचार तुझ्या बायकोला, खरं खरं काय आहे म्हणून विचार.
खरं खोटं कर आणि नंतर आळ घे.
अय
गेला असताना जीवानीशी
खरं खरं बोलते की मी,
काय खरं ही? परत मी सांगतोय खरं बोल आत्ताच. तुला सांगतोय खरं बोल, खरं बोलतोय, खरं बोल, हा खरं बोल,
खरंच बोलते ना, खरं बोलते म्हणा. अय, खरं बोलते मी, खरं बोलते
हाणू
हा
मी, खरं बोल
नको तू, तुझ्या पद्धतीने विचार.
थांब, कशी ऐकायला दिसत नाही.
थांबा वहिनी, तुम्ही खरं बोला तुम्ही.
मी अहो, खरं बोलते मी.
अरे याला काय, अरे तू हाणू
सांग,
अरे हाणतो नको ना, हाणाय नाही सांगितलं तुला,
नको, तू विचार फक्त.
विचार फक्त,
हाणाय नाही सांगितलं तुला, नीट विचार.
नीट विचार.
हा
खरं सांग. हात धरला होता बाबानी माझ्या?
खरं बोला वहिनी तुम्ही.
हा धरला होता. मी काय खोटं बोलते काय?
नीट सांग, अजून नीट सांग. इकडे
अहो अरे हाणू नको बरं का.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, नक्की हात धरला होता ना?
हम्म.
नीट सांगा.
मग आहे ना तुम्ही नवऱ्याच्या डोक्यावर हात ठेवा आणि शपथ घ्या की माझा नवरा मरण जर मी खोटं बोलत असलो, घ्या शपथ.
बाय पाटील कशाला खोटी शपथ घ्यायला
नाही तुम्ही
खोटी शपथ,
होता मला त्यांची?
शपथच घ्या आता,
नको नको नको, मी नाही
खोटी शपथ म्हणजे, खोटी
घ्या शपथ,
घेत,
शपथ म्हणजे काय?
या ना.
मी नाही घेत
घ्या लाव शपथ,
सांग
शपथ.
लाव शपथ घ्या.
बघ, सांग घे.
नको नको, मी नाही घेत खोटी शपथ.
अहो
कशाला?
खोटी शपथ बघ आता, बघ म्हणजे खोटं
खोटी खोटी शपथ म्हणजे
अं,
बोलले
खोटं म्हणजे
म्हणजे तू खोटं बोलली माझ्या भावाचा आणि माझ्या विरोध तयार केला तू.
ते सगळं बघ.
तिकडे अध्यक्ष तुम्ही इकडे द्या राव.
राम लक्ष्मणासारखी जोडी राव तुम्ही.
अ,
सांग
नाही आता जाऊ दे, हाणू
नाही
हा
नको
नाही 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 नाही, परत नाही काय म्हणायचे.
मग इतकं खोट,
म्हणजे
असं.
पाया पडते तुमच्या, पाया पडते.
इतकं खोटेपणा.
पाया पडते मी तुमच्या.
थांब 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 थांब, आता उघड झालं ना.
बघितलं सखाराम?
अरे तुला लाज
आता उघड जा.
खोटं बोलले मी, खोटं.
वाटली पाहिजे तुला.
चुकलं पाटील.
अरे कानाचं आणि डोळ्याचं चार बोटाचं अंतर आहे, भावाला विचारायचं.
चुकलं चुकलं नाही, दोघांनी बी माफी मागायची भावाला.
हा,
अध्यक्ष.
वहिनी पाय धरा, धीराचं
हा
आमचे नाही,
पाय धरा, मोठा धीर.
तसं नाही हा.
त्या भावाचे पाय धरा.
हा, चुकलं बा.
बया बरं चुकलं चुकलं चुकलं.
परत अशी चूक नाही करायची.
आधी परत चूक करणार नाही.
आता परत नाही मी तुमच्या वाळ घ्यायची आणि मी तुम्हाला जेवण खावण चहा पाणी सगळं टायमाच टायमाला देत राहील.
अरे
बघ आता कशी वठीवर आली.
चुकलं माझं, चुकलं.
हा,
हा?
चला.
जाऊ दे आता, तू पण मोठ्या मनाने माफ कर
उठाव.
हे पा, हे पा,
त्यांना. हो, त्यांना जीव लावा आता तुम्ही दोघ जण.
अरे ही तुमच्या बापाच्या वयाचं आहे का, तुम्हाला थोडस कळायला पाहिजे.
हा नाही
कुशल तुमचा जर बाप असता तर असंच वागणूक दिली असती का तुम्ही?
अहो, असल्या भावले किती मिळतात भाव आहे का परत?
चुकलं माझं.
हा हा
हा बघा, अरे म्हातारी माणसं काय खोटी बोलत आहेत काय?
गेला
ह्या भावले फुटा फुटा मिळत्यान.
गावात जेवढे आदर्श कुटुंब आहेत पाटील, त्यातलं हे एक आदर्श कुटुंब आहे.
त्याच्या आज बी गावात
मग
हा
नाव घेते त्यांचं दोघांचं, राम लक्ष्मणासारखी जोडी आहे म्हणून, आणि तुम्ही असं वागायचा वय.
हो.
मी म्हणतो बाई कशी वागू, पण गड्याने निदान रक्ताच्या नात्याचा विश्वास नाही ठेवला म्हणलं. नीट आता इथून पुढे जर चुकला ना बघ मग तू.
परत लक्षात ठेव, कुठल्याही खोट्या याच्यावर ब- हे कर, भरोसा ठेवू नको.
तो पण काय वाटलं तर असला निर्णय घेऊ नको, आधी सांगत चल.
आणि असं असं टोकाचे निर्णय घ्यायचे नाही.
हा,
आम्ही कशाला आहेत? जावा आता, त्यांना जेव
पटलं पटलं मला.
बघ
खाऊ घाला, पाणी पाजा, जा
जावा घरी
सकाळच्या पाणी
त्यांना घेऊन.
आता.
त्याला जावा घरी.
चला. येऊ का?
अहो येळाला नसतो गेलो तर काय झालं?
चुकलं बरं का.
गेला असताना जीवानी शिकू
आज हे बापूराव आले नसते तर
हा
काय झालं मग?
बिचाऱ्याचं
गेला असता.
गेला असता राव जीवन.
मुडदा शोधावा लागला असता आतमध्ये पाण्यात.
सरपंच आता चला तालुक्याला.
चला
चला
अहो एवढं पुण्याचं कार्य केलं ना, समाधान लाभलं. चला आता मजा करू आपण.
चला, तुम्हाला एक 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 गल्लास रस पाजतो, चला.
चला आता हे
मला वाटलं का दुसरं काय म्हणता का. चला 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 तुम्ही चला राव.
बघा पाटील, याचा आले रसावर.